हॅलो आई, आई पण आलेली आहे आपलं बाग बघायला. आई हॅलो कर.
हॅलो. आणि जास्वंदीच्या झाडाला पण समजलं पहा की गणपती बाप्पा आलेले आहेत घरी, त्यामुळे अशी छान अशी फुललेली आहे. प्रत्येक अक्षरशः प्रत्येक देठाला फूल आले पहा तरी. आणि तुम्हाला माहीतच आहे माझा गणपती बाप्पा मी दाखवते तुम्हाला, तर या फुलांचा मी रोज हार करून गणपती बाप्पाला वाहते. तसेच आपल्या तळ्यातही कमळं आलेली आहेत, तीही मी रोज वाहते आपल्या गणपती बाप्पाला. तर मला खूप छान वाटतंय की आपला गणपती बाप्पा अशा कमळ आणि जास्वंदीनं फुलून गेलेला आहे घरच्या. तुम्ही पाहू शकता इतका सुंदर सजलेला आहे माझा गणपती, आहे ना. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सकाळ सकाळ गोगलगाईनं आपल्याला दर्शन दिलेलं आहे गुड मॉर्निंग म्हणून. कशी एकदम थाटात बसली आहे पहा.
लिंबू तोडायचा आहे, काटे भरपूर टोचतात. छान असे लिंबू, मोठे मोठे पिवळे धमक असे लिंबू आलेले आहेत आणि पाहू शकता एकदम छान असे पिकतायत हे. पिकलेले लिंबू काढण्याची मजा आहे ना. आणि इतके खाली बघा असे खाली लोंबतात छानपैकी, मस्त ना हे दृश्य ना, खूप सुंदर. पपिताचं झाड पहा, पूर्ण पपितानी भरलेलं आहे, अजून पिकलेल्या नाही, छोट्याही येत आहेत. आणि दुसरं दाखवायचं म्हणजे हे आपलं शेवग्याचं झाड मस्त असं फुलांनी बहरलेलं आहे पूर्ण. शेंगा आल्या की मला लगेच दाखवीन, पण मी खुश आहे की छान अशी फुलं आलेली आहेत. फुलं हे दुसरं आमच्या परसातलं केळ्याचं झाड आणि पहा किती सुंदर असा घड आलेला आहे. तर हे थोडा पिवळसर झाला की मी काढणार आहे. इथली केळी आपल्या देशी केळीसारखी असतात. चेरी तोडली पण मी सोडून देते, पक्ष्यांनी ऑलरेडी खाल्लेली आहे. पाहिला होता हा आपला गवती चहा, तर खूप वाढला होता, तर आम्ही काढून त्याचे एक दोन तीन अशी रोपं तयार केलीत बघा. इथला काढून तिथे लावलेला आहे. पपिताची झाडं लावलेली आहेत आणि वाढण्यासाठी जनावर खाऊ नये म्हणून असं बांधून ठेवले ते. इथे
बागेत एंट्रीलाच असा हा घेवड्याचा वेल आहे, तुम्हाला माहिती आहे. जाता जाता शेंगा तोडते अशा मी.
आपल्या ह्या वेलाचं दुधी भोपळ्याची फुलं तुम्ही पाहिलीच होती, किती आली आहेत पहा. आणि आज एक मस्त असं सरप्राईज म्हणजे नवीन वेल लागू झालेला भोपळ्याचा मी दाखवत होते आणि हे पहा फुल आले असं मस्त पिवळं छान आलं ना. तर आता ह्या एकाच वेलावर आपल्या दुधी भोपळे आणि भोपळे आपल्या स्वतःच्या बागेत असं सरप्राईज गोड असं मिळालं की किती छान वाटतं. आणि मला तुम्हाला काय दाखवायचं माहिती आहे, प्रत्येक पेराला अशी फुलं आली आहेत. अहो हे पहा, फुलं पानं इतकी नवीन नवीन यायला लागली आहेत, छान अशी सुंदर कळ्या.
छान वाटतंय. आणि हा खरंच चांगला अगदी दृष्ट लागण्यासारखा वेल आलेला आहे.
आज कारल्याचा वेल नुसता फुलांनी भरलेला आहे, फळ काही मला दिसत नाहीये, तरी पण हिरवा आणि पिवळा सुंदर दिसतो.
फ्रेंड्स, तुम्ही भेंड्या तोडताना मला रोजच बघताय, कारण भेंड्या रोजच येतात, काढावेच लागतात मला. तर मी तुम्हाला एकदमच आता भेंड्या तोडलेला दाखवणार आहे, कारण तुम्हालाही कंटाळा येत असेल, पण मला अजिबात कंटाळा येत नाही भेंड्या तोडताना. तर मी तुम्हाला एकदम आता सगळ्या माझ्या ह्या शेताच्या भेंड्या तोडून दाखवते.
आणि तुम्ही पाहिलं असेल, भेंडी हे एक असं फळभाजी आहे जी मला त्यानं बारा महिने अशी साथ दिली. इतका पाऊस होता, जमीन चिखल इतका झाला होता, शेवाळ आलं होतं अक्षरशः, पण भेंड्या येण्याचं कधीही थांबलं नाही. आणि ही एक चांगली गोष्ट आहे की आम्हाला घरात सर्वांना भेंडी ही भेंडीची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी आनंदानं त्याला अशा नवीन नवीन रोपं लावते आणि रोज काढते. हे पहा आपले कोबी किती सुंदर आलेली आहेत ही रोपं. बऱ्याच दिवसांना असं कोळं कोळं एक गोसाळ मिळालेलं आहे, त्यामुळं I am lucky. आणि ही माझी हिरवीगार आळूची पानं लागू झालेली आहेत. खूप खुश आहे मी, किती अशी छान वाढली आहेत पहा. आणि लवकरच मी आळूच्या वड्या करणार आहे. तर मला आज बघून खूपच आनंद आनंद झाला. आणि एकच ही काकडी कोवळी आलेली आहे, छोटी आहे, त्यामुळे मी आता काढत नाही. तर आपण मोठ्या काकडीच्या वेलाकडे जाऊ. मोठी काकडी पटकन दिसतेही, तोडायलाही मजा येते पहा. आणि त्याच्या शेजारी असं छोट्या छोट्या किती काकड्या भरल्यात तुम्हीच बघू शकता.
हा वेल वाढत चाललाय ह्या वेलाकडे आणि इथंही आपल्या छोट्या काकड्या अशा सुंदर आलेल्या आहेत. आणि हे आपलं हे पहा दोडका, नवीन दोडका आलेला आहे, भरपूर दोडके येणार आहेत. तर हे वेल ना ती तिन्ही वेलांनी अशी आपली फ्रेंडशिप केली आहे. हा काकडीचा वेल, तोंडल्याचा वेल आणि घेवड्याचा वेल. आणि ही काकडी अशा ठिकाणी आली आहे, ती काढायची म्हणजे चांगलंच आता आपल्याला कसरत आहे. पहा,
प्रयत्नांती माझ्या हाताला काकडी लागलेली आहे. त्याच्या शेजारी पाठीमागे अजून एक छोटी काकडी आहे, ती पण मी काढली. अशा प्रकारे चार काकड्या आज मिळालेला आहे. वेल मी बघत आहे, भरपूर भरलेला आहे फळ याला. आणि वेल असा इतका देखणा दिसतोय ना, तुम्हाला सुद्धा आवडेल. खरंच हे दृश्य सुंदर आहे. आज आमचा एकही दिवस जेवण आमचं काकडीच्या सॅलडशिवाय गेलेलं नाही आहे. रोजही काकडीचं सॅलड खातो.
तर इथंही काकडी आणि आपल्या कोहळ्याचा वेल एकत्र झालेला आहे. हे काकड्या छोट्या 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 भरलेल्या आहेत, हे बघा. आणि एक सरप्राईज दाखवते, हे पहा आपल्या तळ्याकडे असे छान डोलानं तोंड करून आपला हा कोहळा उभा आहे. फुलांनी इतका असा गच्च भरलेला आहे पा फुलं पहा. आणि इथंही आपला हा छोटा भोपळ्याचे अशी फळं आलेली आहेत, ही दिसतायत मला. जसं जसं मी तुम्हाला कॅमेरा क्लोज करून दाखवते ना, क्लोजअप, सगळ्या सगळ्या पेरामध्ये आलेलं आहे हे. तर लवकरच तुम्हाला, मला माहीत आहे एकदम आता भोपळे येणार आहेत. आणि मस्त घेवड्याचे वेल असे छान कंपाऊंडवर चढलेले आहेत. भोपळाही मस्त लागू झालेला आहे, फुलं आणि कळ्यांनी अगदी ब-, भरलेला आहे तो. आणि हे पहा पेशन्सचं फळ, आम्ही इतकं संयम राखला, इतकी सुंदर अशी आपली ही मिरचीची रोपं आली आहेत. आणि मी लवकरच तुम्हाला ह्याला आलेलं फळ दाखवीन. तसेच शेजारी टोमॅटो पण आलेले आहेत आपले, पाहू शकता. हे अक्षरशः डिझाईन झालंय, पण इतकं सुंदर दृश्य आहे. प्रत्येक पेरामध्ये फुलांची अशी कळी आलेली आहे, प्रत्येक पेरामध्ये अशी कळी आलेली आहे पहा. आणि म्हणजे आता किती फुलं आणि किती कळ्या आहेत पहा.
तर त्यानंतर मी ह्या पटकन राहिलेल्या भेंड्याही पटापटा तोडून घेतल्या, कारण जर मी नाही तोडल्या ह्या तर त्या जून होणार आणि वापरता नाही येणार. तर तुमचं सर्वांचं बागकाम कसं चाललेलं आहे? सगळीजणी मला माहीत आहे गणपती बाप्पाच्या आगमना आलेले आहेत घरी, त्यामुळे सगळी बिझी आहेत, छान छान गोड पदार्थ बनवत आहे. पण आपण भाज्या ह्या खाल्ल्याही पाहिजेत, भाज्या तोडणी चालू आहे आणि आई ही मस्त मजा लुटत आहे आज आपल्या बागेतल्या माझ्या भाज्या तोडणीची.
आणि हे आपल्या भेंड्याच्या शेजारचं पपिताचं झाड बघा, किती सुंदर अशा पपिता आणि कळ्याही अजून आलेल्या आहेत. आणि तसंच तो आपला केळ्याचा घड, तर आपल्या बागेत असे दोन केळ्याचे घड आलेले आहेत, जे की आपण लवकरच त्याला काढणार आहोत. सुंदर हे तळ्याचं दृश्य का दाखवतीये, तर आम्ही कमळही लावली होती तळ्यामध्ये आणि एक सुंदर कमळ आलेला आहे. हे बघू शकता, अगदी ऐन गणपतीमध्ये एक कमळ आलंय. आणि तिकडे लांब मी तुम्हाला झूम करून दाखवते, बघा आपल्या कमळाला कमळही आलेली आहेत. किती आली आहेत पहा, तिकडे तीन चार कमळं आलेली आहेत. तर गणपतीला आम्ही रोजच घालतोय, तुम्ही पाहिला असेल माझ्या गणपतीसाठी मी कमळं वाहिलेली. तर फ्रेंड्स, आज थोडं हार्वेस्टिंग केलं आहे, पण पाऊस आता कमी झाला, भरपूर भाज्या येणार आहेत. तर तुम्हाला कसा हा वाटला व्हिडिओ तुम्ही जरूर लाईक करा. आजकाल मला कमेंट असे छान छान कमेंट तुम्ही जसे देत होता तसे द्या, त्यामुळे उत्साह वाढतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.